श्री स्वामी समर्थ मठ मसदे वडाचापाठ या मठाचा बारावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या मठाला आज बारा वर्ष पूर्ण म्हणजे एक तप पूर्ण झाले आहे. माझ्याकडून या मठाला कोटी कोटी शुभेच्छा असे गौरवोद्गार श्री एकशे आठ महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराजांनी काढले. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री एकशे आठ महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या श्री सद्गुरू भक्त सेवान्यास संलग्न श्री स्वामी समर्थ मठ मसदे वडाचापाठ या मठाचा बारावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी आठ वाजता अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज पादुका अभिषेक, श्री स्वामी समर्थांची षोडोपचार पूजा अर्चा, पालखी पूजन, अक्कलकोट पादुका पालखी मिरवणूक सोहळा, महाआरती, श्री एकशे आठ महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांचे आगमन व आध्यात्मिक मार्गदर्शन झाले. श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य, महाप्रसाद, सुरस्वर भजने, सायंकाळी पाच हजार दिव्यांचा दीपोत्सव भाविकांच्या उपस्थितीत साजरा झाला. त्यानंतर श्री गणेश वारकरी भजन मंडळ त्रिंबक तालुका मालवण यांचे दिंडी नृत्य सादर झाले.
अनंत ऐश्वर प्राप्त हो अशी स्वामी चरणी प्रार्थना करतो.
सदैव तुमच्या जीवनामध्ये आनंदमय प्रकाश, तेजमय प्रकाश निर्माण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. आजचा हा बारावा वर्धापन दिन एक तपश्चर्या कधी पूर्ण झाली आपल्याला कळलेच नाही. एक तप झाला, बारा वर्षाचा एक तप झाला. ह्या बारा वर्षाच्या तपामध्ये तुम्ही सर्वांनी फार मोठं सहकार्य केलं, फार मोठं योगदान केलं. ही वास्तू, हे मठ, ही संस्था, हे सगळं आणि ह्या संस्थेकडे असलेलं सगळं जे आहे, जी काही संपत्ती आहे, जे काही ते व्यवस्थापन आहे, याचे सर्वांचे मालक तुम्ही आहात. हे लोककल्याणाचं कार्य आहे, लोकसेवेचं कार्य आहे. या लोककल्याणाच्या कार्यामध्ये, सेवेच्या कार्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभागी झालेला आहात, कारण याचे तुम्ही प्रत्येक जण साक्षीदार आहात. काय होतं आणि काय घडलं, कसं होतं आणि कसं घडलं त्याचे साक्षीदार तुम्ही आहात. या ठिकाणी स्वामी नामाचे आहे अखंडपणे स्वामी समर्पित अशा पद्धतीची सेवा असते. ती सेवा स्वामी चरणी, कुलदेवते चरणी, परमेश्वर चरणी सदैव प्रिय असते. सेवेचं फार मोठं महत्व आहे. जीवनामध्ये जर आपल्याला सुख, समाधान, आनंद, ऐश्वर, दीर्घायुष्य प्राप्त व्हायला पाहिजे तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, या मंत्रातील प्रत्येक शब्दाचा अर्थ जर समजून घेतला तर आपण श्री स्वामी समर्थ हा मंत्र जो म्हणतो, या मंत्राची व्याप्ती, या मंत्राची भक्ती, या मंत्राचं तेज आणि या मंत्राची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होईल, हे आपल्याला अनुभवायला मिळेल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.